वन मेसेज प्रॉब्लेम सॉल्व्ह मंचरमध्ये लोकसेवा सोशल फाउंडेशनच्या कार्याची होतीये स्तुती. व्हॉट्सअपवर फोटो पाठवा आणि आपल्या समस्या लोकसेवाच्या माध्यमातून मिटवा. लोकसेवा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नागरिकांच्या विविध अडचणी लोकसेवाच्या माध्यमातून सोडवल्या जात आहेत. पिंपळगाव फाटा येथे रोडच्या कडेला व बेंडेमळा व मंचर बसस्थानक व चाडोली बुरुज येथे पूल इत्यादी ठिकाणी झाडांची दुरावस्था झाली आहे, ते दुरुस्त करण्यात यावे असे निवेदन सुद्धा देण्यात आले आहे. मंचरमधील विविध तक्रारींबाबत नागरिकांतर्फे तक्रार नोंदवली गेली की त्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांना मेसेज करून तक्रार सांगितल्यानंतर ते काम पूर्ण करून घेतल्या जात आहे. एक कदम लोकसेवा की ओर या उपक्रमामध्ये लोकसेवा सोशल फाउंडेशनचे संस्थापक सलीम इनामदार, विनयभाऊ भालेराव, अनिकेत विरणक, कुणाल बानखेले, यश नांगरे, प्रतीक थोरात भक्ते, रवींद्र भोसले, काशिम मुलांनी, गणेश वाबळे, जयेश भालेराव इत्यादी तसेच इतर सदस्य कार्यरत असतात. चला तर मग सहभागी व्हा लोकसेवाच्या सामाजिक उपक्रमामध्ये. एक मेसेज प्रॉब्लेम सॉल्व्ह. Bureau report, तेज तुफान news, Manchar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.